माता की, भारत माता की। कल्लू यादव को, कल्लू यादव को, कल्लू यादव को, कल्लू यादव को।
जय श्री महाकाल महिला सेवा समितीच्या अध्यक्ष स्वाती यादव यांच्या नेतृत्वात माजी नगरसेवक लोकेश यादव यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या मुख्य आरोपी प्रशांत मेश्राम याच्या अटकेसाठी शहर पोलीस निरीक्षकांकडे निवेदन देण्यात आले. आरोपींवर अनेक गंभीर गुन्हे दाखल असून त्याला अद्याप अटक झाली नाही. करिता आज महिलांनी विशाल आंदोलन केले आहे.
भारत माता की जय! भारत माता की जय! भगोड़े आरोपी को गिरफ्तार करो, गिरफ्तार करो! भगोड़े आरोपी को।
मान टीका कपाळाचा मान, झुमके कानाची शान, कंगन हाताची गरिमा आणि हार गळ्याचा गौरव. या नवरात्री देवी रूपी नारीला द्या लोंदे ज्वेलर्सच्या मर्मबंध कलेक्शन मधून एक अनमोल उपहार. लोंदे ज्वेलर्स, मोदी नंबर 2, सीताबर्डी आणि बाजार रोड, गोकुळपेठ.
खुशियों का आगाज लोंदे ज्वेलर्स के साथ.